नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अगदी 2 दिवसावर अक्षय तृतीया आलेली आहे. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल सांजोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. ह्यासाठी मी साधारणपणे 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. ही कणिक आपण मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. अर्धी कणिक भाजून झाली आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप घालून आपण याला भाजून घेणार आहोत. आता कणिक भाजून झाली की याला एका ताटामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये काढून घेऊन असं पसरवून ठेवायचं थंड होईपर्यंत. आता मी तेवढाच गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो गूळ आपण ह्या कणकेमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही सांजोरी आपण बनवून घेणार आहोत. याला साटोरी असं देखील म्हटलं जातं. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर घातलेला आहे आणि आपण थोडंसं जायफळ घालणार आहोत. शक्यतोवर कुठलाही गुळाचा पदार्थ करताना आपण त्याच्यामध्ये जायफळ ॲड करतो. तर याच्यामध्ये थोडंसं जायफळ आपण खिसून घातलेलं आहे आणि आता हे छान अगदी सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. पण जोपर्यंत ही कणिक गार होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये गूळ अजिबात मिक्स करायचा नाही, नाहीतर याला पाणी सुटतं. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता हा आहे रवा. साधारणपणे मी 2 ग्लास रवा घेतलेला आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घालून घेतोय. तर साधारणपणे मी 3 तेलाच्या पळ्याने मोहन घातलेलं आहे. आपण कच्चंच तेल घातलेलं आहे, तेल गरम वगैरे अजिबात केलेलं नाही. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता. आता तेल घातल्याच्या नंतर हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या रव्याला लागेल ह्या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी थोडं थोडं दूध याच्यामध्ये घालून याचा छान गोळा मळून घेणार आहे. दूध थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर हा गोळा पातळ होऊ शकतो. एकदम घातलं तर जसं लागेल तसं दूध याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही हा रवा दुधामध्ये भिजवला तर ह्या साटोऱ्या बऱ्याच दिवस छान टिकतात, अजिबात खराब होत नाही, म्हणजेच सांजोऱ्या. आता हे असं ह्या पद्धतीने छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा मस्त आपण असा गोळा मळून घेतला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपण जे सारण करून घेतलेलं आहे याला थोडासा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे हे जे स्टफिंग आहे हे बाहेर येणार नाही. तर ह्या पद्धतीमध्ये खूप दूध आपल्याला घालायचं नाही आहे, थोडंसं दूध घालायचं आहे, म्हणजे दुधाचा फक्त हात लावून घ्यायचा आहे, थोडासा हपका मारल्यासारखं करायचं आहे. आणि हे स्टफिंग आता आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. साधारणपणे 4 ते 5 चमचे दुधाचा वापर मी केलेला आहे आणि रवा 4 ते 5 तास छान भिजू द्यायचा आहे, म्हणजे साटोऱ्या अजून छान होतात. लगेचच्या लगेच रवा भिजवल्यावर ह्या सांजोऱ्या करायच्या नाही आहेत.
आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या अक्षय तृतीयाला तुम्ही ह्या पद्धतीने सांजोऱ्या नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडतील. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रव्यामधला छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याची छान अशी व्यवस्थित आपण एक पाती लाटून घेणार आहोत. पाती म्हणजे छोटीशी पुरी टाईप लाटून घेणार आहोत. तर एवढी लाटून घ्यायची आहे. आता जे स्टफिंग आपण बनवून घेतलेलं आहे ते स्टफिंग याच्यामध्ये भरायचं आहे. हलक्या हाताने भरायचं आहे, नाहीतर आपली साटोरी किंवा सांजोरी फुटू शकते. तर ह्या पद्धतीने हे सगळं छान असं जेवढं बसेल तेवढं स्टफिंग ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाच्या पोळीसाठी करतो त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हाला परत एकदा मी दाखवते. आणि आता ह्याला हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने ह्याला लाटून घ्यायचं आहे. अजिबात ही तेलात टाकल्यावर फुटणार नाही किंवा तेलामध्ये विरघळणार देखील नाही. खूप पातळ करायची नाही आहे, खूप पातळ केली तर फुटू शकते. आता याला साईडला ठेवायचं आहे. ह्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी सांजोरी बनवून दाखवते. तुम्ही बघू शकता मी स्टफिंग कसं भरते ते. साधारणपणे 1 ते 1.5 चमचा स्टफिंग आपण याच्यामध्ये भरून घेणार आहोत. पुरणाची पोळी, कचोरी किंवा मोदक आपण असंच बनवतो. आता हलक्या हाताने याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने आणि साईडला ठेवायचं आहे. तर बघू शकता, आता मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मंद आहे आणि आता ह्या सांजोऱ्या किंवा साटोऱ्या आपण तव्यावर भाजून घेणार आहोत, जेणेकरून ह्या फुटणार नाहीत. तर ह्या पद्धतीने गॅसची फ्लेम मंद करून ह्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि भाजल्यानंतर आपण ह्या तळून घेणार आहोत. तर तुम्ही उलथण्याचा वापर करू शकता, कारण चटका बसू शकतो. गुळाचा चटका तसंही खूप बसतो. आता ह्या छान भाजून झाल्यात, तुम्ही बघू शकता ह्याचा थोडा कलर देखील चेंज झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या तेलामध्ये अलगद सोडायच्या आणि ह्या मध्यम आचेवर आपल्याला छान तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अतिशय मस्त अशा फुगलेल्या आहेत आणि खायला तर एकदम मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. तर भाजून घ्यायची ट्रिक तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला देखील ही ट्रिक खूप आवडेल. आता बघा तळून घ्यायचं आहे या पद्धतीने, अजिबात ऑइली होत नाही आणि तुम्ही बघू शकता तेलामध्ये फुटलेली देखील नाही आणि विरघळलेली देखील नाही. तर मैत्रिणींनो, ह्या अक्षय तृतीयाला ह्या पद्धतीने तुम्ही ही सांजोरी किंवा साटोरी नक्की बनवा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. दिसायला तर मस्त टेस्टी दिसतीये की नाही, आणि आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.